महाराष्ट्रातील मोठी सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. महाराष्ट्रात अनेक प्राचीन मंदिरे आहेत. यापैकी एका शिवमंदिराबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. अंबरनाथचे प्राचीन शिवमंदिर, अतिशय सुप्रसिद्ध असलेले अमरनाथ मंदिर. या मंदिराचा इतिहास, महत्त्व आणि मान्यता अगदी विशेष आहे. हे मंदिर पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. अंबरनाथ शहराचे भूषण आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान हे प्राचीन शिवमंदिर. हे मंदिर म्हणजे स्थापत्यकलेचा एक अद्भुत आणि अप्रतिम नमुना आहे. शिलाहार राजघराण्यातील मंबवानी राजाच्या काळात हे मंदिर 1060 मध्ये पूर्ण झाले. या मंदिरावर असा उल्लेख आढळतो. सांस्कृतिक वारसा म्हणून जगभरातील ज्या 218 कलासंपन्न वास्तू युनेस्कोने जाहीर केल्या, त्यांमध्ये महाराष्ट्रातील अंबरनाथच्या या प्राचीन शिवमंदिराचा समावेश आहे. हे मंदिर शिल्पजडित आहे. अंतराळ, सभामंडप, मंडपातील स्तंभ यांवर विविध देवी देवतांची शिल्पे साकारलेली आहेत. याच मंदिराच्या अगदी शेजारी पाण्याचा ओढा आहे. या ओढ्याला वालधुनी नदीचा ओढा असेही म्हटले जाते. या ठिकाणचे नाव आम्रनाथ आहे. हे मूळ नाव आहे आणि त्याचा अपभ्रंश होऊन ते अंबरनाथ झाले. या मंदिरावर मध्य प्रदेश, गुजरात आणि कर्नाटकच्या शैलीचा प्रभाव पडला आहे. हे शिवमंदिर हेमाडपंथी असल्याचेही सांगितले जाते. मात्र काही अभ्यासकांच्या मते हे मंदिर भूमिज म्हणजे जमिनीवर दगडावर दगड रचून तयार केलेली वास्तू आहे. हे एकच भूमिज मंदिर आहे ज्याचे द्रविडीकरण केले गेले आहे. देशातील 12 Jyotirling इतकेच हे मंदिर जुने आहे. या मंदिराभोवतालची भिंत आणि समोरचा नंदी मंडप हा काळाच्या ओघात नष्ट झाला तरी मूळ मंदिर मात्र अजूनही टिकून आहे. सध्या असलेले मंदिर हे दोनच भागात आहे, गाभारा आणि सभामंडप. गाभारा हे सभामंडपापेक्षा थोडे खोलगट जागी आहे. गाभाऱ्याच्या दरवाजावर जी गणेशपट्टी आहे तिच्यावर महादेव, सिंह आणि हत्ती यांच्या सुरेख आकृती कोरलेल्या आहेत. या मंदिरावर गरुडासन विष्णू, मंदिराची निर्मिती करणारा स्थापती, विवाहपूर्वीची पार्वती, शिवपार्वती सोहळा, देवी चंडिका, पार्वती, चामुंडा, कालीमाता, महिषासुर मर्दिनी तसेच नटराज, गणेशाची नृत्यमूर्ती, नृसिंह अवताराची मूर्ती आणि गजासूर वधाची शिवमूर्ती अत्यंत कुशलतेने कोरलेली आहे. सभामंडप हा सर्व बाजूंनी बंद आहे. मंडपाच्या मध्यभागी 4 खांबांवर आधारलेले एक घुमटाकृती छत आहे. या छताच्या मध्यभागी झुंबर आहे. मंडपाच्या खांबांवर अत्यंत कोरीव अशा मूर्ती आहेत. एकूण 70 अशा प्रतिमा कोरलेल्या आहेत. महादेव पार्वतीची विविध मुद्रांमधील मूर्ती अत्यंत कोरीव आहेत. या मंदिराचा परिसर सुद्धा अतिशय मनमोहक असल्याचे म्हटले जाते. या मंदिराजवळ एक गुहा असून ती थेट पंचवटी येथे जात असल्याचे सांगितले जाते. धार्मिक विधी करण्यासाठी या ठिकाणी एक मोठे अंगण आहे. हे प्राचीन शिवमंदिर पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. जेव्हा पांडव अज्ञातवासात होते तेव्हा ते काही काळ या ठिकाणी वास्तव्यास होते. याच भागात त्यांनी हे शिवमंदिर उभारणीचे कार्य सुरू केले.
मात्र कौरव पाठलाग करत असल्याचे समजताच त्यांनी हा भाग सोडून निघून गेले. हे मंदिर त्यांनी एका रात्रीत तयार केले अशी मान्यता आहे. मुख्य मंदिरातून आत मंदिराच्या गाभाऱ्यात उतरावे लागते. मंदिराची प्रदक्षिणा करताना मंदिराचा भव्यपणा लक्षात येतो. मंदिराच्या उत्तर दिशेला एक छोटे बांधकाम केलेले आहे. त्यात शिवलिंगासह पार्वती मातेची मूर्ती आहे. पौराणिक कथा, नृत्यात मग्न असलेली शिल्पे, हातात आयुधे घेतलेली शिल्पे अशी शिल्पकृती येथे आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी दोन नंदी आहेत. सभामंडपापासून 10-12 पायऱ्या खाली उतरल्यावर गाभारा दिसतो आणि या गाभाऱ्यात स्वयंभू शिवलिंग आहे. गाभारा एखाद्या खोल विहिरीसारखा असून खाली उतरायला पायऱ्या आहेत. ऊन वारा पावसाने अनेक मूर्ती झिजलेल्या आहेत. अनेक शिल्पेही आज या मंदिराच्या वैभवाची साक्ष देतात. भारतात अनेक मंदिरे आहेत. बहुतांश मंदिरे अगदी प्राचीन असल्याचे दिसून येते. या मंदिरांचे ऐतिहासिक महत्त्व अनन्यसाधारण आहे. भारताने आजवर अनेक आक्रमणे झेलली. परकीय आक्रमकांनी हजारो मंदिरांची नासधूस केली, नुकसान केले आणि हे झेलून सुद्धा ही मंदिरे आताच्या घडीला अगदी डौलाने उभी आहेत. महाराष्ट्रात शिवाची अनेक मंदिरे आहेत. यापैकी अनेक मंदिरे गड किल्ल्यांवर उभारली गेली आहेत, तर काही जमिनीवर बांधली गेली आहेत. औरंगाबादजवळील घृष्णेश्वर मंदिर, भीमाशंकर मंदिर तसेच पुण्याजवळील भुलेश्वर मंदिर हे त्यांपैकी एक. हे मंदिर भाविकांसाठी सकाळी 6 ते संध्याकाळी 6 पर्यंत खुले असते. मंदिरामध्ये श्रावणात मोठी गर्दी असते. तसेच महाशिवरात्रीला देखील या ठिकाणी यात्रा भरते. मित्रांनो, अंबरनाथच्या शिवमंदिराबद्दल असलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.